आपली शासन प्रणाली लोकशाही पद्धतीने कार्य करते. लोकशाही लोकांनी लोकांसाठी केलेली कार्यपद्धती म्हणजे लोकशाही होय. लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून शासन रस्ते, पाणी, वीज, सार्वजनिक घटक हा गाव, शहर, राज्य आणि देश यांच्या विकासाचा भाग पूर्ण करत असतात. नाशिक पूर्व मतदारसंघातील प्रभाग क्रमांक तीन मधील सिद्धिविनायक टाउनशिप गणपती मंदिर येथे सभामंडप बांधणे, त्रिकोणी बंगलोजवळ साईबाबा मंदिर येथे सभामंडप बांधणे या कामासाठी नाशिक पूर्वचे कार्यशील आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या विशेष प्रयत्नातून विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या हस्ते शुक्रवार पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सिद्धिविनायक टाउनशिप गणपती मंदिर त्रिकोणी बंगलोजवळ हिरावाडी या ठिकाणी संध्याकाळी सात वाजता संपन्न झाला. यावेळी प्रभागाचे माजी नगरसेवक रुची कुंभारकर, प्रियंका माने, पुरम मोगरे आणि प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
खरं तर आत्ता मघा कालिका नगरला उद्घाटन झालं, आता स्व सरस्वती नगरला आणि पुढे सिद्धिविनायक टाउनशिपला आणि त्याच्यानंतर नाशिक रोडला दोन कार्यक्रम आहे. सकाळी पण चार कार्यक्रम झाले, काल चौदा होते. आमच्या डॉक्टरनी पाच केले, मी नऊ केले. कारण आपण म्हणतो देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस घेणाऱ्याचे देणाऱ्याचे हातही घ्यावे. तसं देवेंद्रजी आणि शिंदेसाहेब देत आहेत आणि आम्ही घेतोय आणि तुम्हाला देतोय. त्याच्यामुळे हे जनतेचा पैसा आणि जनतेच्या कामात आला पाहिजे. आणि त्या उक्तीप्रमाणे जिथं खरंच गरज आहे. खरं तर पहिले अडीच वर्ष मी नगर आमदार झालो आणि जानेवारीत लगेच दोन महिन्यात कोविड आला. त्याच्यामुळे सुरुवातीला काही कामाचा आवाका नव्हता. जेवढा निधी होता सगळा कोविडकडे वळालेला होता आणि फक्त लोकांना ऑक्सिजनचे बेड देणं, ऑक्सिजन आणि हॉस्पिटलमध्ये त्यांना मदत करणं, रेमडेसिवीर देणं, जसं रुचीभाऊनी सांगितलं तेवढंच काम होतं. आणि तेव्हा मलाही वाटलं होतं की पाच वर्ष आपले निघता की नाही, का पाच वर्ष असेच जातात. कारण फक्त गाडीवर आमदाराचं स्टिकर होतं, बाकी मी आमदार म्हणून घराबाहेर पडू शकत नव्हतो आणि पडलं तर लोक घरात घेत नव्हते. त्याच्यामुळे अडीच वर्ष असेच गेले. परंतु मागच्या दोन वर्षापूर्वी जेव्हा शिंदेसाहेब आणि देवेंद्रजींचं सरकार आलं तेव्हापासून खऱ्या अर्थाने रामराज्य आलं आणि हिंदुत्वाचं सरकार आलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण ह्या नाशिक पूर्व जर म्हटलं तर जवळपास सात आठ स्वामी समर्थ केंद्र आपल्या हातून झाले, वीस बावीस शंकराचे मंदिरं झालेत. आणि शंकराचे मंदिरं का, तर मी जेव्हा चौकशी केली की प्रत्येक कॉलनीत का बरं शंकराचं मंदिर मागता, तेव्हा एक लोटा जल पंडित प्रदीप मिश्राजी आहे त्यांचं जेव्हा एक लोटा जल सब समस्याओं का हल हे जेव्हा निघालं तेव्हा प्रत्येक कॉलनीच्या आमच्या माता भगिनी या शिवमंदिराची मागणी करायला लागल्या. आणि एक सुरुवात केली मी तर काही बंद असे अर्धवट पडलेले होते, काही ठिकाणी वर्गणी काढून थोडेसे बांधलेले होते आणि काही ठिकाणी त्यांना निधी पाहिजे होता. असे एक एक दोन दोन करत जवळपास बावीस शिवमंदिरं हे बांधून झाले एक एक करत. हे मी माझं भाग्य समजतो. खरं तर मी राहतो काळाराम मंदिरासमोर आणि मला राम मंदिर बांधायचं होतं, पण तो चान्स मिळालाच नाही, कारण मोदीजींनी तिकडे बांधून टाकला अयोध्येला आणि आमच्या रामाचा वनवास जो आहे तो ढिकले काका संपून गेला, कारण मोदीजी येऊन गेले आणि आमच्या इथल्या लोकांचा जो टुरिझमचा व्यवसाय होता तो डबल झाला. जो रिक्षावाला पाचशे सातशे रुपये.
पासून सुरू होतो आणि तो नाशिक रोडच्या रेल्वे स्टेशनपर्यंत संपतो. एवढा मोठा मतदारसंघ या बा नाशिक शहरातला आहे आणि या मतदारसंघामध्ये एक ना अनेक लोकोपयोगी, समाजोपयोगी लोकांची नाळ ओळखून लोकांना काय हवं आहे आणि लोकांची अपेक्षा काय आहे ही ज्यांना जाणीव आहे ते या मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय राहुल भाऊ ढिकले. या ठिकाणी अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर माता भगिनी राहुल भाऊंकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला स्वाध्यायासाठी जागेची मोठी अडचण होती. कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु मनात न ठेवता किती निधी लागतो आपण फक्त मला काम सुचवा आणि त्या ठिकाणी जे तुमची मागणी आहे ते कामाला कसं मुहूर्तमेढ लावता येईल यासाठी ते सातत्याने प्रयत्न करत असतात. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी मनापासून त्यांचे खूप खूप आभार मानतो. हा झाला आपल्या सरस्वती नगरचा विषय. असे अनेक कॉलनी असतील, अनेक मंदिर असतील त्या ठिकाणी आत्तासुद्धा मी सकाळपासून त्यांच्यासोबत आहे. आत्तासुद्धा दोन पाच मिनिटापूर्वी कालिकानगर येथील दोन तीनशे महिला, दोन तीनशे ज्येष्ठ नागरिक एवढ्या मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उभे होते. त्या ठिकाणी सुद्धा साई मंदिराच्या प्रांगणामध्ये सभामंडपाचं काम अत्यंत सुंदर असं काम त्या लोकांची, त्या स्थानिकांची मागणी होती. त्या ठिकाणी राहुल भाऊंच्या माध्यमातून आज ते त्या ठिकाणी पूर्ण. गेल्या महिनाभरांचा रेशो बघितला तर भाऊंनी एवढा कामाचा धडाका लावला आहे, असा रोजच चालू आहे. गेल्या पाच वर्षात त्यांच्या रोजच कामाचा धडाका, पण ह्या महिन्यामध्ये बघतोय ज्या प्रत्येक ठिकाणी पाच उद्घाटन, सात उद्घाटन, आठ उद्घाटन, नऊ उद्घाटन एवढ्या मोठ्या प्रमाणात उद्घाटन आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.